दिनांक आठ जानेवारी बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या हतनूर प्रकल्पाची विना वापर पडित असलेली जागेची पाहणी न्यायालयाकरिता करण्यात आली. तहसीलदार मोहनमाला नाजीरकर तसेच yawal न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगतापसह न्यायालयीन कर्मचारी व अधिकारी आणि महसूलचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी एकत्रित या जागेची पाहणी करीत न्यायालयाकरिता परिपूर्ण असल्याचे निष्कर्ष या पाहणीतून काढण्यात आले आहे. yawal शहरात चोपडा रस्त्यावर हतनूर प्रकल्पाकरिता महसूल विभागाकडून जागा देण्यात आलेली होती. ही जागा सध्या विना वापर पडून आहे. तेव्हा या जागेची निवड yawal न्यायालयाकरिता करण्यात आली असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली जागा हस्तांतरितसह जागा निश्चितीबाबतच्या सूचना उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे यांनी दिल्या. त्या अनुषंगाने बुधवारी yawal न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, सह दिवाणी न्यायाधीश तसेच मंडळ अधिकारी मीना तळवी व महसूलचे आणि न्यायालयाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आले होते. त्यांनी परिपूर्णरित्या ह्या जागेची पाहणी केली असून जवळपास ही जागा न्यायालयासाठी निश्चित झाली आहे. तेव्हा आता पुढील कारवाईकरिता या जागेचा प्रस्ताव लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला जाईल असे तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सांगितले आहे.
हो, याच याचाच भाग आहे ना, ते दाखवण्यासाठी ते.
हा. आपलं धान्य असायचं पूर्वी.
पलीकडे हे गोडाऊन
हे बघा, हे जे प हे पत्र्यांचं शेड आहे ना, हे शेवटची बाउंड्री मॅडम त्याची इ इकडची.
हा. ते ते आपल्या हद्दीत येते का पलीकडे येते?
अं, ती त्याच्या तिकड नाही, ते आपल्या हिच्यात येते ते.
कंपाऊंड आहे का अलीकडचं?
ते गोडाऊन पण पाठीमागचं आपल्याच हद्दीत आहे.
हो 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 हो.
ओके, म्हणजे त्याच्या पलीकडचं जे झाड आहे तिथपर्यंत.
ति तिथपर्यंत बरोबर. ते उंच झाड दिसतंय तिथपर्यंत जागा भरपूर आहे सर.
नाही, भरपूर आहे जागा, काही प्रॉब्लेम नाही.
भरपूर म्हणजे असा असा एक बऱ्यापैकी चांगला.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.